नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोबल पुरस्कार 2025 कुणाला आणि कोणत्या क्षेत्रामध्ये मिळालेला आहे या संबंधीची माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. 2025च्या नोबल पुरस्कारांची घोषणा झाली असून विविध क्षेत्रातील एकूण 14 व्यक्तींना त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला आहे. नोबल पुरस्कार 2025 विजेते आणि योगदान. शांतता. व्हेनेझुएलाच्या मारिया कोरिना माचादो यांना शांततेचा नोबल पुरस्कार जाहीर झाला आहे. व्हेनेझुएलामध्ये लोकशाही अधिकारांसाठी त्यांनी केलेल्या अथक कार्याबद्दल आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे शांततापूर्ण संक्रमण घडवून आणण्यासाठी केलेल्या संघर्षाबद्दल त्यांना हा सन्मान मिळाला. अर्थशास्त्र. अर्थशास्त्रातील पुरस्कार जुएल मोकीर, फिलिप आगियो आणि पीटर हॉविट या तीन अर्थशास्त्रज्ञांना मिळाला. त्यांनी नवोन्मेषावर आधारित आर्थिक विकास कसा होतो याचे स्पष्टीकरण दिले. मोकीर यांनी तांत्रिक प्रगतीद्वारे शाश्वत विकासाच्या अटी सांगितल्या, तर आगियो आणि हॉविट यांनी सर्जनशील विनाशातून शाश्वत वाढीचा सिद्धांत विकसित केला. विज्ञान क्षेत्र. विज्ञान विषयांमध्ये एकूण 9 शास्त्रज्ञांना सन्मानित करण्यात आले. त्यापैकी वैद्यकशास्त्र, Physiology or Medicine, Mary E Brunkow, Fred Ramsdell आणि शिमोन साकागुची यांना परिधीय रोगप्रतिकारक शक्ती सहनशीलता, पेरिफेरल इम्युन टॉलरन्स या महत्त्वपूर्ण शोधासाठी पुरस्कार मिळाला, ज्यामुळे मानवी रोगप्रतिकारक प्रणाली स्वतःच्याच ऊतींवर हल्ला करण्यापासून कशी नियंत्रित होते हे समजण्यास मदत झाली. भौतिकशास्त्र, फिजिक्स, जॉन क्लार्क, मिशेल एच डिओरेट आणि जॉन एम मार्टिनिस यांना विद्युत सर्किटमध्ये स्थूल क्वांटम यांत्रिक टनेलिंग आणि ऊर्जा प्रमाणीकरण या मूलभूत शोधासाठी गौरविण्यात आले. त्यांच्या कार्यामुळे आधुनिक क्वांटम कम्प्युटिंगचा सुपरकंडक्टिंग क्युबिट्स पाया रचला गेला. रसायनशास्त्र, केमिस्ट्री, सुसुमू कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर एम यागी यांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क च्या विकासासाठी सन्मानित करण्यात आले. हे पदार्थ कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊ शकतात, ज्यामुळे स्वच्छ ऊर्जा आणि पर्यावरण नियंत्रणाच्या क्षेत्रात क्रांती घडण्यास मदत होईल. या पुरस्कारांचे वितरण 10 डिसेंबर रोजी अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त स्टॉकहोम, स्वीडन आणि ओस्लो, नॉर्वे येथे आयोजित समारंभात केले जाईल. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.